नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण वेदिक मॅथची एक भन्नाट ट्रिक शिकणार आहोत. ती म्हणजे मल्टिप्लिकेशन बाय नाईन. म्हणजे जर कोणत्याही संख्येला आपण नाईनने मल्टिप्लिकेशन करायचं असेल तर ते आपण कशा पद्धतीने करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे नाईन असू द्या किंवा नाईंटी नाईन असू द्या, नाईन हंड्रेड नाईंटी नाईन किंवा nine thousand nine hundred and ninety nine याने जर आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं असेल तर ते आपण अगदी काही सेकंदामध्ये कसं करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा आपला नवीन व्हिडिओ चॅनेलवर अपलोड होईल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला कळेल. ठीक आहे, तर चला तर आपण सुरुवात करूया. तर मुलांनो, आता इथे आपल्याला एक सम दिलेला आहे फोर मल्टिप्लाय बाय नाईन, म्हणजे आपल्याला इथे फोरला नाईनने मल्टिप्लाय करायचं आहे, बरोबर. आता इकडे सेकंड सम आहे fifty six multiply by ninety nine. ठीक आहे, आता हे थर्ड समसुद्धा बघा, three hundred and sixty four multiply by nine hundred ninety nine, इथे सुद्धा तुम्ही बघू शकता. आता याच्यावरून तुम्हाला एक लक्षात येईल की यामध्ये जेवढे वरती नंबर्स आहेत तेवढेच नाईन खाली आहेत. आता इथे एक नंबर आहे म्हणून खालीसुद्धा एक नाईन आहे. ठीक आहे, इकडे सुद्धा दोन नंबर आहेत म्हणजे टू डिजिट आहेत, मग खालीसुद्धा टू टाइम्स नाईन आहे. हं? पुन्हा इकडे वरती थ्री डिजिट आहेत म्हणजे तीन नंबर्स आहेत, तर खालीसुद्धा तीन वेळेस नाईन आहेत म्हणजे थ्री टाइम्स नाईन आहेत. इकडे सुद्धा वरती फोर आहेत, फोर डिजिट आहेत, मग खालीसुद्धा फोर डिजिट नाईनचे आहेत, नाईन टाइम्स फोर आहेत. समजलं? म्हणजे ही ट्रिक्स तुम्हाला तेव्हाच वापरायची आहे ज्या वेळेस दोन्ही नंबर सेम असतील. नंबर सेम म्हणजे काय, डिजिट असणार, डिजिट सेम. वरती जर तुम्हाला एक सिंगल डिजिट असेल तर खालीसुद्धा नाईन त्याच याच्यामध्ये पाहिजे. इकडे जर टू डिजिट असेल तर नाईनसुद्धा टू टाइम्सच पाहिजे, मग ते नाईंटी नाईन होतं. इथे सुद्धा जेवढे वरती डिजिट आहेत तेवढेच नाईन खाली आहेत. इथे सुद्धा वरती जेवढे डिजिट आहेत तेवढेच नाईन खाली आहेत. समजलं? तेव्हाच तुम्ही ही ट्रिक्स वापरू शकता. आता ही ट्रिक्स बघा वापरायची म्हणजे काय, अगदी सोपी आहे. आता जेव्हा तुम्हाला इथे, आता इथे आहे फोर मल्टिप्लाय बाय नाईन, मग काय करायचं, जो वरचा नंबर दिलेला असतो, कोणताही नंबर दिलेला असेल तर त्या नंबरमधून वन मायनस करायचा. आता इथे काय आहे, फोर आहे, मग या फोरमधून जर आपण मायनस वन केला तर फोर मायनस वन किती येतं, थ्री.
ठीक आहे, हे झालं आपलं हाफ आन्सर. हां, पहिलं याच्यामध्ये काय करायचं, जो वरती नंबर दिलेला असेल त्या नंबरला मायनस वन करायचं, जे आन्सर येतं ते इथे खाली लिहायचं. आता पुढे काय करायचं, हा जो थ्री आहे, आता या थ्रीला आपल्याला नाईन करण्यासाठी किती लागणार आहेत ते त्याच्यामध्ये लिहायचं. म्हणजे आता जर आपल्याला ह्या थ्रीला नाईन करायचं असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये किती ॲड करावे लागतील, तर थ्रीला नाईन करण्यासाठी आपल्याला सिक्स त्यामध्ये ॲड करावे लागतील. थ्री प्लस सिक्स नाईन होतात, बरोबर. म्हणजे थोडक्यात आपण इथे नाईनचे कॉम्प्लिमेंट घ्यायचे आहे. मग काय झालं, तो नंबर इथे लिहायचा. मग आपलं आन्सर आलं थर्टी सिक्स. समजलं? परत एकदा समजून सांगते काय करायचं. सोपी ट्रिक्स आहे. जो नंबर दिलेला असेल आपल्याला त्या नंबर, समजा ज्याला इथे वरती आहे फोर, मग आपल्याला फोरमधून मायनस वन करायचा. मायनस वन केल्यानंतर आलं आन्सर थ्री, ते लिहिलं इकडे. हं. आता त्या हाफ आन्सर झालं. आता नेक्स्ट आपण काय करायचं, हा जो थ्री आहे तो नाईनमधून मायनस करा. सोपं झालं, नाईनमधून मायनस केलं, आन्सर आलं सिक्स. काय केलं आपण, नाईन मायनस थ्री केल्यानंतर आन्सर आलं सिक्स आणि तोच सिक्स आपण इकडे लिहिला. फोर मायनस वन केल्यानंतर जे आन्सर येतं ते इथे लिहिलं. आलं लक्षात, किती सोपं आहे ते. आता आपण पुढचं बघूया. आता इथे टू डिजिट आहेत, इकडे fifty six multiply by ninety nine. आता इथे टू डिजिट आहेत म्हणून खालीसुद्धा आपल्याला नाईन हे टू टाइम्सच पाहिजे, तर ते आहेत. मग आता करत असताना आपल्याला काय करायचं, पहिल्या नंबरमधून जो फिफ्टी सिक्स आहे त्याच्यामधून मायनस वन करायचा. फिफ्टी सिक्समधून मायनस वन केलं तर किती येतं, फिफ्टी फाय, बरोबर. तर ते आपण इकडे लिहून घेऊया. हे झालं आपलं हाफ आन्सर. आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, पुढे सुद्धा आपल्याला अजून टू डिजिट पाहिजेत आन्सरसाठी. मग एक तर तुम्ही नाईंटी नाईनमधून फिफ्टी फाय मायनस करू शकता, ठीक आहे. नाईंटी नाईनमधून तुम्ही फिफ्टी फाय मायनस करा किंवा इथेच डायरेक्ट या फायला नाईन बनवा. फायला नाईन बनवण्यासाठी तुम्हाला इथे किती लागणार आहेत, फोर. पुन्हा ह्या फायला नाईन बनवण्यासाठी लागणार आहेत फोर. म्हणजे आन्सर आलं बघा five thousand five hundred forty four. Fifty six multiply ninety nine केल्यानंतर आन्सर काय केलं, पहिलं जे हाफ आन्सर आहे त्याच्यामध्ये आपण इथे काय केलं, याला मायनस वन केलं, ते इकडे केलं आणि नंतर इथे जे आहेत हे फोर्टी फोर कुठून आले, तर ते फोर्टी फोर म्हणजे काय केलं आहे, हे जे फिफ्टी फाय आहे तर त्या फिफ्टी फायमध्ये किंवा तुम्ही ninety nine minus fifty फायसुद्धा करू शकता जर तुम्हाला डायरेक्ट येत असेल तर. Ninety nine minus fifty five जे तुमचं आन्सर आलेलं आहे हे असं आणि हे इकडे फोर्टी फाय. समज किती जरी मोठा नंबर असला तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने अगदी काही सेकंदामध्ये आन्सर काढू शकता. आता मी तुम्हाला थोडंसं इथे एक्सप्लेन करते म्हणून वेळ लागतोय, पण जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस केली ना की तुम्हाला अगदी दोन सेकंदामध्ये तुमचा आन्सर येणार आहे. काय करायचं आहे, फक्त पहिल्या नंबरमध्ये मायनस वन करायचं आहे आणि जे आन्सर आलेलं आहे ते तुम्हाला त्याचं काय करायचं आहे, तुम्हाला नाईनचे कॉम्प्लिमेंट लिहायचे. आता कॉम्प्लिमेंट ही कन्सेप्ट आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले. नाईनचे कॉम्प्लिमेंट म्हणजे काय, तर नाईनमध्ये असा कुठला नंबर ॲड, म्हणजे ज्या दोन नंबरची ॲडिशन नाईन येते ते दोन नंबर नाईनचे कॉम्प्लिमेंट झाले. समजलं? आता इथे बघूया आपण, इथे वरती थ्री डिजिट आहे, मग खालीसुद्धा थ्री टाइम्स नाईन आहे. मग फर्स्ट स्टेप काय आहे आपल्याला, आता आपण इथे बाकीचं काहीच करायचं नाही, डायरेक्ट आन्सर लिहायचं. इथे मी तुम्हाला समजवण्यासाठी मायनस वन आणि हे नाईनमधून मायनस करून दाखवलं. आता हे सगळं काही न करता आपण डायरेक्टसुद्धा आन्सर कशा पद्धतीने लिहू शकतो. तर आता इथे आपल्याला डायरेक्ट आन्सर लिहायचं आहे. काय करायचं, माइंडमध्ये आपल्याला करायचं आहे की मायनस वन करायचं आहे. हा जो नंबर दिलेला आहे three hundred and sixty four, याच्यातून मायनस वन केला तर आपला आन्सर येणार आहे three hundred and sixty three. ठीक आहे, आता हे आपलं हाफ आन्सर झालं. आता आपल्याला अजून तीन डिजिट इथे पाहिजे. मग ते कसे करायचे, काय करायचे आहेत, यांचे आपल्याला नाईनचे कॉम्प्लिमेंट लिहायचे आहे. मग पहिल्यांदा ह्या थ्रीसाठी नाईनचा कॉम्प्लिमेंट, थ्रीमध्ये किती ॲड केलं की नाईन येतं, थ्रीमध्ये सिक्स ॲड केलं की नाईन येतं. मग हा झाला इथे सिक्स. पुन्हा आता ह्या सिक्ससाठी नाईनचे कॉम्प्लिमेंट, सिक्समध्ये किती ॲड केलं की नाईन येतं, सिक्समध्ये थ्री ॲड केलं की नाईन येतं. पुन्हा ह्या थ्रीसाठी नाईनचा कॉम्प्लिमेंट, थ्रीमध्ये किती ॲड केलं की नाईन येणार आहे, थ्रीमध्ये सिक्स ॲड केलं की नाईन येणार आहे. आणि हेच झालं आपलं आन्सर. म्हणजे three hundred and sixty four multiply nine hundred ninety nine यांचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला हे आन्सर आलेलं आहे. किती आपण किती फास्टमध्ये काढलं. इथे आपल्याला जर आपण रेग्युलर मेथडने केलं असतं तर आपल्याला स्टेप बाय स्टेप खूप लॉंग झालं असतं, बरोबर. इथे आपण अगदी काही सेकंदामध्ये काढतो. म्हणजे आपलं इथे फायनल आन्सर काय आहे, आता हे तुम्हाला समजण्यासाठी थोडंसं मी इथे डायरेक्शन दाखवते. जर तुम्हाला एकदा यायला लागलं की असं काहीही करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट आन्सर राईट करू शकता. ठीक आहे, आता हे हे बघा, हे एवढं फोर डिजिटचं आहेत, पण ते सुद्धा अगदी तुम्ही काही सेकंदामध्ये काढू शकताय. हं? काय करायचं आहे, फक्त मायनस वर वरच्या नंबरमधून मायनस वन करायचा. मायनस वन केल्यानंतर आता इथे किती येणार आहे, four thousand three hundred and fifty फाय. ठीक आहे, हे झालं हाफ आन्सर. आणि आता पुढे आपल्याला यांचे नाईनचे कॉम्प्लिमेंट लिहायचे आहेत. आता फोरसाठी नाईनचा कॉम्प्लिमेंट काय येणार आहे? फोरमध्ये किती ॲड केलं की नाईन येणार आहे? फोरमध्ये किती ॲड केलं की फाय. ठीक आहे, पुन्हा आता थ्रीसाठी थ्रीमध्ये किती ॲड केलं की नाईन येणार? थ्रीमध्ये सिक्स ॲड केलं की नाईन. पुन्हा ह्या फायसाठी फायमध्ये किती ॲड केलं की फोर, आणि पुन्हा ह्या फायमध्ये किती ॲड केलं की नाईन येणार आहे? फोर. मग हे झालं आपलं फायनल आन्सर. ठीक आहे, समजलं सगळ्यांना? इथे हं? अशा पद्धतीने आपण कितीही मोठा नंबर असला तरीसुद्धा त्याचं आन्सर अगदी काही सेकंदामध्ये काढू शकतो. फक्त इथे आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, वरती जेवढे डिजिट असतील तेवढेच डिजिट म्हणजे तेवढ्याच याच्यामध्ये नाईन आपल्याला पाहिजे. ठीक आहे, वरती टू डिजिट असेल तर खालीसुद्धा टू टाइम्सच नाईन पाहिजे. वरती जर थ्री डिजिट असेल तर खालीसुद्धा थ्री टाइम्स नाईन पाहिजे. त्यावेळेस तुम्ही ही टेक्निक यूज करू शकता. ठीक आहे, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वेगवेगळे नंबर्स घ्या आणि ट्राय करून बघा आणि तुमचा आन्सर किती सेकंदामध्ये येतं हे सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.